म्हातारे म्हणायचे गौतमी पाटील आणायची आणि तरुण म्हणायचे पुरुषोत्तम पाटील आणायचा तर दोघं पाटीलच आहे पाटी त्यामुळं वाद मोठा वाढला होता तरुण पोरं म्हणे काही झालं तरी चालतं पण आपल्या यात्रेमध्ये पुरुषोत्तम पाटलाचंच कीर्तन झालं पाहिजे आणि म्हातारे म्हणायचे काही जरी झालं तरी ही तमाशाची परंपरा नेमकं माझं कीर्तन ठरलं बाबा आता कीर्तन ठरल्यानंतर मी सर्व तरुणांना आव्हान केलं म्हटलं पोरानो तुम्ही जर तमाशा बंद करून तुमच्या यात्रेमध्ये जोपर्यंत ही यात्रा चालवता तोपर्यंत जर कीर्तन ठेवले तर मी नारदाच्या गा येऊन तुम्हाला पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो दरवर्षी तुमच्या यात्रेमध्ये फुकट कीर्तन करेल महाराज आख्या गावाच्या बायांनी त्या माताऱ्यांशिवाय घातल्या तू जर हे दान माझ्या जीवनामध्ये दिलं तर मी सांगतो तुझं गुण आवडीनं गुणगान गाईल खरं सांगू का आज परमार्थ कमी झाला असं नाहीये परमार्थ एवढा वाढलाय महाराज एवढं मोठं ग्राउंड आपलं पॅक झालेलं आहे आणि राहिलेलं जेवताना सगळं होईल बरोबर आहे का नाही जेवणाच तिकडे आहे ना एवढा सुंदर ग्राउंड सगळे लोक पंचकृषीतील एवढं पावसाचं पाण्याचं वातावरण असून सुद्धा तुम्ही बहुसंख्येने आज परमार्थावर खूप चांगले दिवस आहे महाराज आयटी पार्कला सुद्धा एवढे चांगले दिवस नाही एवढे परमार्थाला आलेले महाराज खरं सांगतो तुम्हाला आय तु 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 पार्कला सुद्धा एवढे चांगले दिवस आलेले आहे महाराज आता कशा निमित्ताने कीर्तन ठेवतात लोक मेले की कीर्तन आहे लोक जलमले की कीर्तने अव नव्वद नव्वद वर्षाच्या डंगऱ्याचे वाढदिवस सुद्धा कीर्तनातून करावं लागतं महाराज अख्खं गाव त्यांना खाल्लेलं असतं आणि ते आमच्या कानात येऊन सांगतं महाराज माझ्याविषयी बोला आता काय बोंब पाडाव हो महाराज आणि त्याच्याविषयी नेमकं यानं काय काय खाल्लं अजिबात <laughs> नाही त्या पश्चिम महाराष्ट्रात अशी पद्धत आहे हळदी निमित्त कीर्तने वराते निमित्त कीर्तने सत्यनारायणाच्या निमित्त कीर्तने चांगली गोष्ट आहे महाराज दहा बारा दिवसापूर्वी मी खेड तालुक्यामध्ये चास कमान म्हणून गाव येथे तर कीर्तनाला गेलो होतो पूर्वीपासून खूप मोठी यात्रा भरती गावातील म्हाताऱ्या लोक म्हणायचे तमाशा ठेवायचे आणि तरुण पोर म्हणायचे कीर्तन ठेवायचे म्हाते म्हणायचे गौतमी पाटील आणायची आणि तरुण म्हणायचे पुरुषोत्तम पाटील आणायचं तर दोघं आहे त्यामुळे वाद मोठा वाढला होता तरुण पोर म्हणे काही झालं तरी चालतं पण आपल्या यात्रेमध्ये पुरुषोत्तम बा पाटलाच कीर्तन झालं पाहिजे आणि म्हणायचे काही जरी झालं तरी ही तमाशाची परंपरा पण <laughs> माझं कीर्तन ठरलं बाबा आता कीर्तन ठरल्यानंतर मी सर्व तरुणांना आव्हान केलं म्हणलं पोरानो तुम्ही जर तमाशा बंद करून तुमच्या यात्रेमध्ये जोपर्यंत ही यात्रा चालवता तोपर्यंत जर कीर्तन ठेवले तर मी नारदाच्या गा येऊन तुम्हाला पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो दरवर्षी तुमच्या यात्रेमध्ये फुकट कीर्तन करेल महाराज आख्या गावाच्या बायांनी त्या माताऱ्यांशिवाय घातल्या आता मारा, मारा अरे आतापर्यंत तमाशा ऐकून एखादा मनुष्य सुधारला असा एखादा कलाकार मी त्यांच्या विरोधात बोलत नाही पण पूर्वीच्या तमाशाची पद्धत वेगळी होती ना आताची वेगळी महाराज अरे कीर्तन ऐकल्यानंतर किती लोकांनी माळा घातल्या किती लोकांनी दारू सोडल्या मी आकडेवाईत सांगू शकतो तुम्हाला पण तमाशा ऐकून एखादा कुटुंब सुखी झालं अरे गड्या गेल्या पाटील की गेली लोकांची मळ्याची जमीन गेली म्हणून तरुणांना माझी विनंती आहे जरी विरोधात गेलं तरी धार्मिक कार्यक्रमाला आपण सर्व तरुणांनी एकत्रित आलंच पाहिजे <laughs> जयंती असेल प्रभू रामचंद्राचा जन्म उत्सव असेल गुढीपाडवा असल संभाजीराजांची जयंती असेल उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा उत्सव अख्ख्या महाराष्ट्रात एवढ्या थाटामाटात लोक साजरे करतायत याच कारण आज महाराष्ट्रातला तरुण जागृत झालाय महाराज काय झालाय आणि तरुणांनो मी तुम्हाला नारदाच्या गाजून आव्हान करतोय जर सर्व तरुण देशातला एकत्रित झाला जर महाराष्ट्रातले सर्व देशातले तरुण संप्रदायाला जोडले गेले आणि देशातले सर्व तरुण जर व्यसनापासून दूर झाले आणि तुम्ही मी हिंदू आहे आणि हिंदुस्थान माझा देश आहे असं जर प्रत्येक भारतीयांना म्हणलं तर मी अर्धाच्या गाजू सांगतो अजून पाच ते सहा वर्षात हा भारत देश हिंदू राष्ट्र झाले तुम्हाला एकत्रित यावं लागल परमार्थ खूप जोरात वाढलाय महाराज पण दिवसांदिवस परमार्थातला भाव कमी झालेला आहे परमार्थाचा भाव वाढला पण परमार्थातला भाव कमी झाला कीर्तनाचा भाव वाढला पण कीर्तनातला भाव कमी झालेला आहे महाराज वादकांचा भाव वाढला पण वादकातला भाव कमी झालेला आहे हे सगळीकडे झालंय महाराज गरजेचं आहे ते वाढलं पाहिजेत बरोबर आहे का नाही कारण आता ह्यो काळ कसा आहे या काळामध्ये काला येत ज्या गोष्टी त्या त्या गोष्टी योग्यच आहे कोणी पैसे घेणार पाहिजेत कोणी वैराग्यवानही पाहिजेत ना महाराज कोणी शांती ब्रह्म पाहिजेत कोणी वैराग्यवान पाहिजेत कोणी प्रेम मूर्ती पाहिजेत आता सगळेच वैराग्यवान झाले तर आग लावतील ना जिथे जातील तिथे तर एवढे कीर्तनकार या पत्रिकेमध्ये आहे त्यामध्ये एक महात्मा तर इथं आहेच ना की जो महात्मा एक कोटी नामस्मरण केल्याशिवाय तारीख सुद्धा देत नाही आहे का नाही महात्मा आता एक कोटी नामस्मरण जर आमच्या राऊत बाबा करून घेत असेल एका तारखेसाठी तर ता असं समजा वर्षातून फक्त त्यांनी शंभरच कीर्तन केले तर महाराष्ट्रातल्या लोकांकून तो महात्मा शंभर कोटी नामस्मरण करून घेतो अशी सुद्धा महाराष्ट्रात महात्मा आहे आणि त्यांची एक दिवस सुद्धा खाली नाहीये चरित्र जर घ्यायचं असेल तर सात कोटी नामस्मरण करावं लागतं किती सात कोटी तर कोणी करत नाही पण त्या निमित्तानं का होईन बाबाने जो संकल्प केलाय महाराज खूप सुंदर आहे खरं सांगू का तुमची मानसिकता झालेली तुमचा आमच्यावर प्रेम आहे खरं सांगू आजकाल लोक म्हणतात कीर्तनाची पातळी घसरली घसरली अजिबात नाही तुमचं पाप आहे तुम्ही चांगल्या कीर्तनकारापर्यंत पोहोचत नाही महाराज मी मगाशी तुम्हाला बोलून गेलो जो महात्मा एक कीर्तनाची तारीख देण्यासाठी जर एक कोटी नामस्मरण घेत असेल तर अशा महात्म्याचा तुम्ही गेले तर मी नार्दाच्या गादीवर सांगतो तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्या तुम्हाला पण तुमची अशी मानसिकता झाली जो युट्यूब सगळ्यात मोठा फेमस आहे तोच बाबा मोठा घ्या मग <laughs> आम्ही त्याला काय करू शकतो मानसिकता तुमची बदल झाली म्हणून परमार्थ खूप वाढलाय पण परमार्थातला दिवसांदिवस परमार्थातला भाव कमी झाला आवड कमी झाली आणि परमार्थ हा सवडीने नाही गडॅव आवडीने आवडीने भावे आवडीने भावे हरी कीर्तन ऐकल्यानंतर सर्व पुण्य कोणत्या गाथ्या ते मला पुरावा द्या अजिबात नाही सात दिवस तुम्हाला सेवा करावं लागेल तेव्हा प्रसाद प्रसाद भानुदास देतो हे नसेल करून आपल्या सरकारी नोकरीमध्ये कोणताही व्यवसाय असेल तर ता तीस तारखेला पगार कित होतो किती तारखेला पगार होतो किती तारखेला होतो तीस तारखेला मग तीस तारखेचा पगार आणण्यासाठी आपल्याला एकोणतीस दिवस काय करावं लागतो काय करावं लागतो दादा काम एकोणतीस दिवस घरी झोपला गोधडी मध्ये तीस देईल का तुम्हाला पगार होत नाही तसं इथं करायचं सात दिवस प्रत्येकाने सेवा करायची कोणी चटाया उचलायच्या कोणी अन्नदान करायचंय कोणी वाढायचं काम करायचं कोणी टाळ वाजवायचा कोणी पखवाच वाजवायचा असं नका समजू की सप्ताहमध्ये कीर्तन केलं त्याला जास्त पुण्य अजिबात नाही जेवढं कीर्तन करतो त्याला जेवढं पुण्य तेवढं चटाई आहे जेवढी पंगत घेतो त्याला जेवढं पुण्य तेवढं पत्तरवाड्या उचलण्याला सुद्धा तेवढंच पुण्य सप्ताहामध्ये तुम्ही कोणतीही सेवा करा त्या सेवेचं पुण्य तेवढंच आहे सगळ्यात मोठ पुण्य जर कोणाला लागत असेल तर ते फक्त सात दिवस काड्या करणाऱ्याला कारण ती एक सेवाची ना महाराज एवढा चांगला कार्यक्रम चालला त्याच्यामध्ये काड्या करणं ही सेवा नाही तर काय आणि ठराविक महात्म्या असतात त्यांचा जन्म फक्त काड्या करण्यासाठीच असतो महाराज मला एक कळत नाही देवाने जेवढे काही प्राणी निर्माण केले तेवढे सगळे आडवेचे कुत्रा आडव मांजर आडवी गाय आडवी बैल आडवी आडवी फक्त उभं जलमाल घातलय देव तो डोक्याला हात लावून बसला बाबा हे उभा असून एवढा आडवं चालतो बाय चान्स आडवाच किती आडव चालला असत माणसासारखा आडवा प्राणी नाही म्हणून एवढा सुंदर नरदे प्राप्त झालाय ना गुण गायी आवडी माझी सर्व जोडी परमार्थ करत नाही असा नाही कबीर महाराज सांगतात सूर अनेक फिरे मागत पैपद पद स्वाद सुद कहा पुनिताल मदीरा बजाती फिरे मीरा वारिस चाह कहा सी राम कथा कितनों ने लिखी पर तुलसी जैसी मर्याद कहा सिंह बसे में पर को कहा। भगवान परमात्मा प्रतिन्न पण काढण्यासाठी भक्त प्रल्हादी नाहीये गाणारे भरपूर हो, कीर्तनात गातात भागवतात गातात रामायणात गातात तमाशात गातात पिक्चर मध्ये गातात पण गायक म्हणून सुरदासजीच नाव घेतलं कारण ते देवासाठी गात होते महिला कीर्तन करत नाही असं नाही अनेक माझ्या भगिनी कीर्तन करतात पण कीर्तनकार भजन म्हणून जर सर्वात मोठं नाव घेतलं ते बाईच घेतले जात बरोबर म्हणून माझी विनंती आहे परमार्थ करत असताना परमार्थ आवडीने करा गुण आवडी हे माझे सर्व जोडी याच्या पलीकडे देवा मला काहीच नको आणि तुला द्यायचं असेल तर